आणि आता काँग्रेसची परिस्थिती गेल्याबरोबर डिपॉझिट जप्त झाली होती. म्हणजे फारुख शाब्दी म्हणजेच MIM, MIM म्हणजेच फारुख शाब्दी असं म्हणायचं आहे का तुम्हाला? खरंच तुम्हाला जर पक्ष वाढवायचा असेल, संघटना वाढवायची असेल, पक्षाबद्दल तुम्हाला एवढं मोठं प्रेम आहे तर लढवायला पाहिजे होतं दक्षिणला पण. आगामी महापालिकेचं चित्र, कोण कोणाबरोबर युती करणार आहे, कुठला पक्ष कोणाबरोबर जाणार आहे, हे चित्रच अजून स्पष्ट नाही. मात्र एक निश्चित आहे, मी सध्या शरदचंद्रजी पवार गटाचा विधानसभेचा अध्यक्ष आहे. या प्रभागामध्ये 101% मी लढवणार आहे. तर मला सांगा, जर तुमची एवढी ताकद तिकडे होती तर मग विधानसभेचं सीट तुम्ही दक्षिण सोलापूरला का लढवलं नाही MIMचं? मात्र एक निश्चित आहे, एक सीट माझ्या घरातून 100% लढवणार म्हणजे लढवणार, त्यामध्ये दुमत नाही. बघा, पावसाळ्यामध्ये कुत्र्याच्या छत्र्या येणारच आहे, लोकशाहीमध्ये लढण्याचा अधिकार आहे, त्याप्रमाणे सगळे लढतो म्हणत असतील तर नको म्हणण्याचा अधिकार आपल्याला नाही.
नमस्कार, मी कबीर शेख आणि आपण पाहत आहात Indian Times News. आपल्यासोबत आहेत सामाजिक कार्यकर्ते नूरुद्दीन मुल्ला साहेब. तर आपण ह्यांना विचारूया, येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये ह्यांचा काय म्हणजे प्लॅन आहे, कशा पद्धतीचं काम होणार आहे, म्हणजे या प्रभागामध्ये इच्छुक कोण आहे आणि एकंदरीत सीट कोणाची येऊ शकते, हे आपण ह्यांना विचारू. तर साहेब, पहिल्यांदा आपला इंडियन टाइम्स न्यूजमध्ये स्वागत.
धन्यवाद.
सर, विधानसभेची निवडणूक तर आता झालेली आहे, महानगरपालिकेची निवडणूक आहेत, प्रभाग रचना म्हणजे लवकरच होणार आहे. तर आपल्याला काय वाटतं, म्हणजे या प्रभाग 21 मध्ये आणि 20 मध्ये कोण येऊ शकता का, कोण कोणावर भारी करू शकतो सर?
सर्वप्रथम आगामी महापालिकेमध्ये 2017 प्रमाणे जर वार्ड रचना झाली तर प्रभाग क्रमांक 20 आणि प्रभाग क्रमांक 21, गेल्या 2017मध्ये प्रभाग क्रमांक 20 आणि 21 साधारणतः 26,000चे प्रभाग होते. आणि प्रभाग क्रमांक 20मध्ये गेल्या बारेला म्हणजे गेल्या वेळेस 4 त्या ठिकाणी 20मध्ये काँग्रेसचे बसले आणि या प्रभागामध्ये 4 MIMचे झाले. अशा प्रकारचं चित्र गेल्या 2017मध्ये होतं. मात्र आता आगामी काळामध्ये 2025ची इलेक्शनमध्ये 2017चं पॅटर्न लागू होईल असं मला वाटत नाही. याचं कारण असं आहे, काँग्रेसमध्ये दोन तुकडे झाले, सॉरी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये दोन तुकडे झाले, एक अजितदादा गट आणि शरदचंद्रजी पवार गट. शिवसेनेमध्ये देखील दोन तुकडे पडले, एक उद्धव ठाकरे यांचा गट, एकनाथ शिंदे यांचा गट. आणि काँग्रेसची ती परिस्थिती आता सोलापूर शहरामध्ये राहिली नाही. विधानसभेमध्ये अडीच मतदारसंघामध्ये शहर उत्तर, दक्षिण मतदारसंघ आणि मध्य, दक्षिणचा अर्धा अर्धा मतदारसंघ, मध्य सोलापूरचा पूर्ण मतदारसंघ, शहर उत्तरचा पूर्ण मतदारसंघ, असा अडीच मतदारसंघामध्ये सोलापूर शहर घेरलेला आहे. 26 प्रभाग म्हणजे 102 नगरसेवक गेल्या भरला होते. आणि जर आता आपण या अडीच मतदारसंघाचा अभ्यास केला तर आता शहर उत्तरमध्ये भाजप, मध्य सोलापूरमध्ये भाजप, दक्षिणमध्ये भाजप, त्यामुळं महापालिकेमध्ये या विधानसभेच्या निकालाचा परिणाम 100% होणार आणि भाजपचं प्राबल्य सध्या तरी अडीच मतदारसंघामध्ये मला दिसत आहे. राहिली गोष्ट आता ह्या मतदारसंघाची, या महापालिकेच्या प्रभागाची, प्रभाग क्रमांक 21मध्ये आताची परिस्थिती, आता MIMमधून 3 नगरसेवक फुटून ते अजितदादा गटामध्ये गेलेले आहेत. एक नगरसेवक MIMचा आहे त्या ठिकाणी MIMमध्ये आहे. आणि आता काँग्रेसची परिस्थिती गेल्यावरला डिपॉझिट जप्त झाली होती आणि राष्ट्रवादी गेल्यावरला शरदचंद्रजी पवार गटाचे जी कार्यकर्ता होते किंवा एकत्रित राष्ट्रवादी असल्यामुळं 1500-1600 मताच्या फरकामध्ये होते.
सर, आपण म्हणजे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये इच्छुक आहेत का? म्हणजे आपण इलेक्शन लढवणार का?
आता प्रश्न असाच आहे, सर्व मेजॉरिटी लोकांची चर्चा आपण केली की चित्र आता शरदचंद्रजी पवार आणि अजितदादा गट एकत्र येतील का, मनसे, शिवसेना, काँग्रेस आणि MIM एकत्रित येतील का, ह्या सगळ्या गोष्टी अजून अनुत्तीर्ण आहेत. आगामी महापालिकेचं चित्र कोण कोणाबरोबर युती करणार आहे, कुठला पक्ष कोणाबरोबर जाणार आहे, हे चित्रच अजून स्पष्ट नाही. मात्र एक निश्चित आहे, मी सध्या शरदचंद्रजी पवार गटाचा विधानसभेचा अध्यक्ष आहे. या प्रभागामध्ये 101% मी लढवणार आहे. मात्र परिस्थिती आता समोर कसं युती होईल, शरदचंद्रजी पवार सीट आणि अजितदादा एकत्र येतील का, काँग्रेस MIM एकत्रित येतील का, आम्हाला ते सीट कसं सुटेल, महिलाला सुटेल का पुरुषाला सुटेल, हे चित्र अनुत्तीर्ण आहे. त्याच्यामुळं तो प्रश्न आगामी काळामध्ये सुटेल आणि एक सीट निश्चितमध्ये माझ्याकडे असेल आणि ते मी लढवणार आहे.
आणखीन सर, म्हणजे कसं आता राष्ट्रवादीमध्ये तुमचे सहकारी मित्र व तसेच म्हणजे माजी नगरसेवक तौफिक पलवान हे शरदचंद्र पवार पक्षामध्ये होते, आणखीन MIMचे नगरसेवक देखील होते. 2014 साली जे 17 साली जे इलेक्शन झालं, सॉरी 17 साली जे इलेक्शन झाला त्यावेळेस नगरसेवक देखील होते. तर आता त्यांनी अजित पवार गटामध्ये आहेत, तुम्ही शरदचंद्र पवार गटामध्ये आहेत, तर तुम्हाला असं वाटतंय का म्हणजे मताचा फरक होईल?
प्रश्न असा आहे, महापालिकेचे जे इलेक्शन असतात ते कार्यकर्त्याच्या केडर बेसवर, कुठला कार्यकर्ता जनतेला किती मिक्सअप आहे, जनतेला किती वेळ देऊ शकतो, कामासाठी तो कार्यकर्ता किती कॅपॅसिटीचा आहे. काही मतदान जे आहे ते 60% मतदान महापालिकेचं मतदान हे व्यक्ती इलेक्शनवर असतं. विधानसभेचं इलेक्शन जो आहे तो पक्षावर असतं, लोकसभेचं इलेक्शन हे पक्षावर असतं. महापालिकेचं इलेक्शन हे 60% व्यक्ती इलेक्शन आणि 40% पक्षाचं इलेक्शन असतं. अशा प्रकारचं समीकरण असतं. मी तेच आता सांगतोय, आज जरी तौफिक पहलवान आणि त्यांचे 3 MIMचे नगरसेवक अजितदादामध्ये गेले, मी शरदचंद्रजी पवार गटामध्ये आहे. काही काळ आम्ही मिळूनच एकत्र शरदचंद्रजी पवारमध्ये काम केलो हे सत्यच आहे. मात्र आता आगामी काळामध्ये होऊ शकतं शरदचंद्रजी पवार आणि अजितदादा एकत्र येऊ शकतील, जसं आता काँग्रेस, MIM आणि शिवसेना एकत्रित येऊ शकतील. आता कोणाला कुठली सीट सुटणार आहे हे अजून अनुत्तीर्ण आहे.
ज्यावेळेस विधानसभेचं म्हणजे पराभूत झालते फारुख शाब्दी, त्यावेळेस त्यांनी म्हटलेलं होतं की महानगरपालिकेवर आम्ही म्हणजे आमचा झेंडा फडकणार, आम्ही त्या पद्धतीचं काम करू आणि महापौर आमचा MIMचाच असेल. तर तुम्हाला असं वाटतं का प्रभाग 21 आणि 20 मध्ये MIMचा एक क्रेज आहे का? म्हणजे ज्यावेळेस 2017 साली जे इलेक्शन झालं महानगरपालिकेचा, तसं म्हणजे यावेळेस असेल होणार का इलेक्शन?
2017ची परिस्थिती MIM संदर्भाची ती वेगळी होती. आजची परिस्थिती सोलापूरचं भौगोलिक आणि ऐतिहासिक अगर विचार विधानसभेचा विचार केला तर मला सांगा, जर तुमची एवढी ताकद तिकडे होती तर मग विधानसभेचं सीट तुम्ही दक्षिण सोलापूरला का लढवलं नाही MIMचं? हा प्रश्न आहे ना. तुमची एवढी ताकद होती, 4 त्या ठिकाणी होते, 4 या ठिकाणी आणायची आज ताकद तुमच्याकडे आहे.
नाही, MIMला इच्छुक खूप लोक होते, असं नाही की इच्छुक कोण नव्हतं. म्हणजे इकडचे इच्छुक एक 5-10 लोक इच्छुक नावावर होते लिस्टमध्ये, पण जिल्हाध्यक्ष फारुख शाब्दी यांनी त्यांना तिकीट देण्यासाठी नाकारलं. म्हणजे MIM फक्त मध्येची तिकीट म्हणजे लढवणार, बाकीचे कोणते आम्ही लढवणार नाही, असं फारुख शाब्दी यांचं म्हणणं होतं.
का म्हणजे फारुख शाब्दी म्हणजेच MIM, MIM म्हणजेच फारुख शाब्दी असं म्हणायचं आहे का तुम्हाला? खरंच तुम्हाला जर पक्ष वाढवायचा असेल, संघटना वाढवायची असेल, पक्षाबद्दल तुम्हाला एवढं मोठं प्रेम आहे तर लढवायला पाहिजे होतं दक्षिणला पण. तुमची ताकद, तुमची कॅपॅसिटी, तुमचं काम हे जनतेमधून लक्षात आलं असतं. जसं आता बाबा मिस्त्रीने लढवलं.
तुम्हाला असं वाटतं का म्हणजे MIM मध्ये गटबाजी होत आहे आणि जे कार्यकर्ते आहेत ते फुटून म्हणजे राष्ट्रवादी शरदचंद्र पक्षात म्हणजे अजित पवार गटात पण देखील चाललेले आहेत काही कार्यकर्ते, तर तुम्हाला असं वाटतं का ते तिथं गटबाजी होऊन सर्वजण बाहेर पडले आणि MIMचं अस्तित्व संपत यायला असं?
मी आता त्यांच्या पक्षाबद्दल माझी प्रतिक्रिया देणं उचित समजणार नाही. मात्र आता गेल्या 3 महिन्याच्या 4 महिन्याची शौकत पठाणची पत्रकार परिषद असेल, रियाज खरादीची पत्रकार परिषद असेल, याच्यापूर्वी तुमचा तो महेंद्रगीकर युवकाचा अध्यक्ष होता त्याच्यावर झालेल्या अन्यायाची पत्रकार परिषद असेल, ह्या सगळ्या पत्रकार परिषदेचा जर आपण एक वैचारिक अभ्यास केला तर MIMची वैचारिकता काय आहे हे लक्षात सगळ्या लोकांच्या येऊ लागले ना. मी त्यांच्याबद्दल बोलण्याच्या शक्यता मला वाटत नाही, आवश्यकता देखील नाही. कारण फारुख शाब्दी हे फार मोठे नेते आहेत, ते आमदारचे इलेक्शन लढवलेले आहेत, ते फार मोठे व्यापारी आहेत, मुंबईचे नेते आहेत, सोलापूरचे नेते आहेत, हैदराबादच्या कनेक्शनमधले नेते आहेत. त्यामुळे त्यांच्याबद्दल मी फार मोठी वैचारिकता सांगावं किंवा त्यांच्याबद्दल बोलण्याची माझी लायकी नाही, उंची देखील नाही. मात्र तुमची जर कॅपॅसिटी MIMची या ठिकाणी स्ट्रॉंग होती तर विधानसभेचं सीट इथं लढवायला पाहिजे होतं, एवढं माझं स्वतःचं मत आहे. ते पटो अथवा न पटो.
मग सर तुमची पुढची भूमिका काय असणार आहे? म्हणजे तुम्ही शरदचंद्र पवार पक्षाकडूनच निवडणूक लढवणार आहे, तुम्ही लढवणार आहे का तुमचे म्हणजे मिसेस लढवणार आहेत? म्हणजे एकंदरीत अशी चर्चा होती की तुम्ही पण लढवणार, म्हणजे एक चर्चा आहे आणि तुमचे मिसेस पण इलेक्शनमध्ये सक्रिय होणार, असं एकंदरीत चित्र आहे सध्या सोलापूरमध्ये.
तेच सांगतो ना साहेब की आगामी महापालिकेची युती कोणाबरोबर कशी होणार आहे. आता आमच्या हिश्श्याला महिला येणार आहे का पुरुष येणार आहे, आज ते अनुत्तीर्ण आहे.
मात्र एक निश्चित आहे, एक सीट माझ्या घरातून 100% लढवणार म्हणजे लढवणार, त्यामध्ये दुमत नाही. ते आता सीट महिला सुटणार आहे का पुरुष सुटणार हे आज मला माहीत नाही, त्यामुळे त्याच्यावर आता वाच्यता करणं बरोबर नाही.
प्रभाग 21 मध्ये मुस्लिम बहुल एरिया जास्त आहे, तर तुम्हाला काय वाटतं कुणाला म्हणजे जास्त मतदार होणार आणि कोण निवडून येऊ शकतं? आणि आपलं म्हणजे कार्य चांगलं आहे, सामाजिक कार्यकर्ते म्हणून तुमची एक ओळख आहे, तर तुम्हाला का म्हणजे असं वाटतं का म्हणजे माझ्याकडे जास्त मतदान होणार आणि बाकीचे इतर पक्षाचे जे आहेत त्यांच्या म्हणजे त्यांच्याबाबत आपला काय मत काय?
मुस्लिम माझं मत असं आहे की प्रत्येक कार्यकर्त्याला असं वाटत असतंय की माझी ताकद जास्त आहे, मी निवडून यायला पाहिजे. प्रत्येक माणूस हरण्यासाठी कोण उभारत नसतो, प्रत्येक माणूस हा निवडून येण्यासाठीच उभारत असतो. तर जे जे लोक या ठिकाणी इच्छुक आहेत त्या सगळ्यांना माझ्या शुभेच्छा. MIM कडून असणाऱ्या लोकांना शुभेच्छा, शिवसेनेकडून असणाऱ्या कार्यकर्त्यांना माझ्या शुभेच्छा, भाजपकडून जे उमेदवार असतील त्यांनाही माझ्या शुभेच्छा. त्यांनी प्रत्येकाने आपली आपली ताकद आजमावं. लोकशाही राज्य आहे, राज्यघटनेने दिलेला हा आपला फंडामेंटल राईट्स आहे आणि त्या पद्धतीने आपण लढूया, सगळ्यांनी मिळून लढू. ज्याची ताकद आहे, जो हारा जो जीता वो सिकंदर, जो हारा वो हारा. आणि जर त्यांनी जिंकून आले तर सगळ्यात पहिला सत्कार मी करेन. मी जर जिंकून आलो तर त्यांची तेवढी तीव्र म्हणजे त्यांची कॅपॅसिटी असेल तर त्यांनी येऊन माझा सत्कार करावा.
सर, असं वाटतं का तुम्हाला की अजित पवार गटचा एक कार्य म्हणजे इथं अजित पवार गटाचे काही नगरसेवक व तसेच इच्छुक नगरसेवक आणि काही तुमचे म्हणजे इच्छुक नगरसेवक तुमचे पार्टीचे जर इलेक्शन लढवणार, मग त्यानंतर बीजेपीला फायदा असं तुम्हाला वाटतं का?
नाही नाही, आता डिवायडेशन कसं होईल? MIMचे 4 सीट मुस्लिम राहिले, काँग्रेसचे 4 सीट मुस्लिम राहिले, अजितदादा गटचे 4 मुस्लिम राहिले, तर 26,000 प्रभागामध्ये गेल्या वेळेला 6,000 MIMला पडले होते एकत्रितपणे मतदान झाल्यामुळं. आणि 1500-1600 काँग्रेस, 1500-1600 राष्ट्रवादी, बाकीचे भाजपचे 4,000च्या आसपास, 3800च्या आसपास पडले होते. असा गेल्या वर्षी कॅल्क्युलेशन होतं. आता ती आता परिस्थिती राहिली नाही. ज्या माणसाचं काम आहे, जे लोक अप्रोचमध्ये आहेत, जे लोक सकाळी संध्याकाळी सर्वसामान्य लोकांच्या कामासाठी जातात, येतात, धडपडतात, दवाखाना असेल, पोलीस स्टेशन असेल, महापालिका असेल, सुखदुःख असेल, लग्न असेल, मयत असेल, सगळ्या कामामध्ये जे कार्यकर्ता वेळ देतो अशाच लोकांना ही महापालिकेचे इलेक्शन लढवण्याचा अधिकार आहे आणि हक्क आहे. तो कुठल्या पक्षाचा आहे काय आहे नंतरचा विषय आहे.
पण सर आता सध्या म्हणजे इलेक्शन खूप वेळ झालं, इलेक्शन झालेलं नाही आहे. तब्बल 9 वर्ष झालेत सध्या, तर 9वा वर्ष चालू आहे, 9 वर्ष झाले इलेक्शन झालेलं नाही आहे. कोणी पण उठायला म्हणजे गल्लीतला एक नेता किंवा मी नगरसेवक लढवणार, याबाबत आपला काय म्हणणं आहे?
बघा, पावसाळ्यामध्ये कुत्र्याच्या छत्र्या येणारच आहे, लोकशाहीमध्ये लढण्याचा अधिकार आहे, त्याप्रमाणे सगळे लढतो म्हणत असतील तर नको म्हणण्याचा अधिकार आपल्याला नाही आहे. त्यांनी त्यांची ताकद आजमावावी.
नाही म्हणजे आता काँग्रेसचे इच्छुक म्हणजे काँग्रेसचे कार्यकर्ते आहेत, त्यांना असं वाटतं की बाबा मला काँग्रेसकडून सीट भेटेल, परंतु म्हणजे जे गेल्या वर्षी गेल्या वेळेसपासून जे काम करत आहेत म्हणजे यांच्या अगोदर जे काम करत आहेत त्यांना जर सीट भेटली तर तुम्हाला असं वाटत नाही का गटबाजी होईल?
मात्र मला 100% होईल. मात्र प्रभाग क्रमांक 21 मधील जनता एवढी हुशार आहे की कुणाला कुठल्या पद्धतीनं न्याय द्यायचा ते निश्चित देईल. नई जिंदगी विभागातल्या सर्वसामान्य नागरिकावर माझा भक्कम असा विश्वास आहे, मतदारावर माझा विश्वास आहे. हे मतदार काम करणाऱ्या 5 ते 10 वर्षापासून कंटिन्यू आपल्या सोबत असणाऱ्या कार्यकर्त्यालाच न्याय देतील याबद्दल माझ्या मनात कुठली शंका नाही आणि या त्यांच्या विश्वासावरच मी इलेक्शन लढवणार आहे. आणि मला खात्री आहे इथली जनता माझ्या झोळीमध्ये भरभरून मला मतदानाचं दान देईल आणि मी आगामी महापालिकेमध्ये निवडून येईल.
तुम्ही सर प्रभाग 21 मधून इलेक्शन लढवणार आहेत किंवा प्रभाग 20 मधून? कारण प्रभाग 20 मध्ये बाबा मिस्त्री आहेत, 21 मध्ये तर MIMचे नगरसेवक होते, पण आता सध्या राष्ट्र अजित पवार गटामध्ये गेलेले काही इच्छुक नगरसेवक आहेत किंवा काही माजी नगरसेवक देखील आहेत. आपण प्रभाग 21 मधून लढवणार की 20 मध्ये?
आगामी महापालिका ही मी 20, 21 आणि 26 तिन्ही ठिकाणी माझी चाचपणी चालू आहे. ज्या ठिकाणी जनमत मला जास्त वाटेल ते 11th आवरला मी त्याचा निर्णय घेणार आहे. आजच्या तारखेला तो निर्णय सांगून काही गोष्टी ह्या गुलदस्त्यात ठेवल्या पाहिजेत, तर ते निश्चितपणे आगामी काळामध्ये लक्षात येईल तुमच्या. मात्र निश्चित आहे की मी महापालिकेच्या इलेक्शनच्या रणांगणामध्ये आहे.
सध्या सोलापूरमध्ये म्हणजे ज्यावेळेस MIMचे माजी नगरसेवक अजित पवार शरद पवार गट सोडून अजित पवार गटांमध्ये गेल्यानंतर अशी एकंदरीत चर्चा होती की मुल्ला साहेब देखील अजित पवार पक्षामध्ये जाणार, त्याबाबत आपला काय मत?
बिलकुल बरोबर आहे. मी त्यांच्यासोबत मुंबईला देखील गेलो होतो आणि त्या ठिकाणी आपण त्यांना स्पष्ट सांगितलं की आपण नई जिंदगी विभागातल्या मतदाराबरोबर डॉक्टर लोक असतील, वकील लोक असतील, शिक्षक लोक असतील, मस्जिदचे मुतवल्ली असतील, उलमा लोक असतील, त्यांच्याशी चर्चा करून आपण चर्चा केल्यानंतर त्यांच्या जनतेतून जर आपल्याला लक्षात आलं की बाबा त्या सत्तेमध्ये आता सध्या अजितदादा गट आहे, अजितदादा गट हे झुकतं माप आपल्याला देऊ शकतं, असं जर त्यांच्यातून तो उत्तर आला तर आपण जाऊयात. त्यावेळेला ती चर्चा झाली नव्हती, त्यावेळेला मी प्रवेश केला नाही, तर ती चाचपणी आज चालू आहे. कदाचित आता आगामी काळामध्ये तशा प्रकारचं पॉझिटिव्ह जर आलं तर मी देखील जाऊ शकतो.
म्हणजे तुमचं म्हणणं आहे तुम्ही जाऊ शकता जर तुम्हाला रिस्पॉन्स
जनता जनार्दन आहे, जनता आपल्याला न्याय देणार, ती जनतेचंच आपल्याला ऐकावं लागेल.
म्हणजे ज्यावेळेस चर्चा होत होती त्यावेळेस तुम्ही म्हणजे जनतांना विचारलं नाही का? म्हणजे जे तुमचे सहकारी मित्र म्हणा, जे तुमचं म्हणजे फ्रेंड सर्कल आहे, त्यामध्ये तुम्ही विचारलं नाहीत का बाबा मी असं असं पाऊल हे करणार आहे की मी अजित पवार गटाकडून जाणार आहे किंवा जाऊ शकतो, त्याबाबत तुमचे जे सहकारी आहेत ते काय म्हणतात?
चर्चाच नव्हती त्यावेळेला आमची या विषयावर चर्चा झाली नव्हती. तौफिक पहलवानाने आमची चर्चा, मला अचानक त्यांचा फोन आला ना, अचानक त्यांनी मला एवढं सांगितलं की आपल्याला वार्डाच्या विकासासाठी, समाजाच्या उन्नतीसाठी काही फंड मागायचा आपल्याला, त्या संदर्भात चर्चा करायचा आहे, त्याच्यानंतर निर्णय घ्यायचा, असंच आमची दोघांची चर्चा झाली होती आणि त्यामुळे मी त्यांच्याबरोबर गेलो होतो.
आणि तिथं अचानक ते प्रवेश करा असं त्यांना आदेशानंतर त्यांनी प्रवेश केला. मी प्रवेश याच्यासाठी नाकारला की मी जनतेतून चर्चा करतो, तसं जर मला सुटेबल वाटलं, जनतेनं मला सांगितलं की बाबा सत्तेबरोबर आपल्याला राहावं लागेल, आपल्याला फंड जर आणायचं असेल तर सत्तेच्या सोबत राहावं लागेल, किंवा काही डॉक्टर्स वकील त्यांचं म्हणणं आपल्याला पॉझिटिव्ह वाटलं तर आपण करू.
पण सर, म्हणजे आता माजी नगरसेवक आहेत, त्यांचं कार्य चांगलं आहे, प्रभाग 21 मध्ये देखील त्यांनी माजी नगरसेवक आहेतच. पण आता सध्या राष्ट्रवादीमध्ये म्हणजे इच्छुक नगरसेवक खूप जास्त आहेत, कारण विधानसभेमध्ये ज्यांनी कष्ट केलेलं आहे, ज्यांनी विधानसभेपासून ते आत्तापर्यंत कशी राष्ट्रवादी अजित पवार गट कसं वाढवायचं ह्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्हाला असं वाटतं का म्हणजे ह्यांच्यामुळं म्हणजे जे आलेले माजी नगरसेवक आहेत आणि जे कष्ट कार्यकर्ते जे कष्ट केलेले आहेत विधानसभेपासून ते आत्तापर्यंत, त्यांच्यामध्ये म्हणजे वाद होणार का की आम्ही पहिल्यापासून काम केलेलं आहे, ज्यावेळेस सत्ता पलटण झाली, ज्यावेळेस अजित पवार गट निर्माण झाला त्यावेळेसपासून ते आत्तापर्यंत आम्ही काम केलेलं आहे, त्या कामाचा म्हणजे आता जे आलेले आहेत त्यांना नवीनांना जर तिकीट भेटलं तर त्यामध्ये गटबाजी होऊ शकते का, म्हणजे नाराजगी होऊ शकते का सर?
ना जे कार्यकर्ते इलेक्शनला उभारत असतात, पार्टीचा प्रोटोकॉल काय असतो, निष्ठावान असतील किंवा नंतरचे आलेले असतील, या सगळ्याचाच IB report हा सोलापूर सिटी पोलीस स्टेशनच्या अंतर्गत किंवा CP ऑफिसकडून त्याचा डाटा मागवला जातो. जनतेमधून त्याचा IB reporting कसा आहे, निवडून येण्यासाठी त्याच्याकडे कुठल्या प्रकारची कॅपॅसिटी, साम दाम दंड भेद या गोष्टी त्या कार्यकर्त्याकडे आहेत का? नुसतीच निष्ठा आहे आणि जनतेमध्ये त्याची जर पकड नसेल, नुसतीच निष्ठा आहे त्याच्याकडे खर्च करण्याची कॅपॅसिटी नसेल, नुसतीच निष्ठा आहे मात्र त्याच्याकडं ती कॅपॅसिटी निवडून येण्याची क्षमता नसेल, तर त्या बेसवर तिकीटचीही देवाणघेवाण होत असते, असा पक्षाचा प्रोटोकॉल असतो. आता समजा त्यांच्याकडे निष्ठावंत एक दोन लोक आहेत आणि पैलवांनी आता 3 लोक घेऊन गेले, तिकीट 4 लोकांना द्यायचे आहे, तर या 4 लोकांचा आणि त्यांच्याकडच्या निष्ठावान लोकांचा IB report घेतला जातो. समजा त्यांचा IB report जर ह्याच्यापेक्षा पॉझिटिव्ह आला तर ह्याच्यातलं एखादं तिकीट काढून त्याला द्यावं लागतं, किंवा त्याचं कॅपॅसिटी मायनस असेल आणि IB report negative आला तर ह्यांनी घेऊन गेलेल्या नगरसेवकांना तिकीट द्यावं लागेल त्यांना. ही कुठल्याही पक्षाचा प्रोटोकॉलच असा असतो, त्यामुळं तो पक्षाचा विषय आहे. मात्र आजच्या तारखेला स्टँडिंग नगरसेवक घेऊन गेलेत, त्यामुळं तो त्यांचा आता आणि त्या आता एवढे मोठा प्रवेश जर झाला आहे तर त्या पद्धतीने त्यांचं बोलणं वगैरे होऊनच ते गेले असतील, मात्र ते मला काय माहीत नाही त्यांच्याबद्दल.
तर आता सर तुम्हाला असं वाटतं का म्हणजे 21 आणि 22 मध्ये कोणची सीट म्हणजे कोणता पार्टीचा झेंडा इथं प्रभाग 21 मध्ये फडकणार, त्याबाबत आपला काय म्हणणं आहे? म्हणजे जास्तीत जास्त नगरसेवक म्हणजे इच्छुक 21 आणि 20 मध्ये देखील आहेत. शिवसेना उबाठा असू द्या, शिवसेना शिंदे गट असू द्या, अजित पवार गट असू द्या, शरद पवार गट असू द्या, काँग्रेस असू द्या, BJP असू द्या किंवा अपक्ष असू द्या. तर ह्यामध्ये तुम्हाला कसं म्हणजे का वाटतं की जे आता जनता आहे ते कुणाच्या पाठीशी म्हणजे जाऊ शकते?
तेच सांगतो ना साहेब, आता आजच्या तारखेला नई जिंदगी विभागाचा जर आपण IB report जर घेतला तर कधीही IB report जो असतो सत्ताधारी असो किंवा विरोधक असो, महापालिकेचं इलेक्शन जे आहे कार्यकर्त्याच्या पिंडावर, कार्यकर्त्याच्या नेतृत्वावर, कार्यकर्ता जो आपल्याला वेळ देऊ शकतो, जो आपला कार्यकर्ता काम करू शकतो, भक्कम विश्वास ज्या कार्यकर्त्यावर आहे, पक्ष कमी कार्यकर्त्यावर ज्याचा जास्त विश्वास, अशाच पद्धतीचं इलेक्शन ह्या महापालिकेमध्ये होणार आहे. आणि आपल्याकडे आता कसं आहे, गेल्या बारला 4 MIM एकत्रित आले, ती कॅपॅसिटी ती वेगळी होती, त्यावेळेची वैचारिकता वेगळी होती. आता मिक्स झोन असल्यामुळं आपल्याला अंदाज लावणं देखील मुश्किल झालेलं आहे. त्यामुळे कोण येईल 11th आवरला हे कडेपर्यंत देखील तुम्हाला कळणार नाही. अशाच प्रकारचं इलेक्शन 20 आणि 21चं आहे.
ओके साहेब, धन्यवाद आपण टाइम दिला. तर हे होते नुरुद्दीन मुल्ला साहेब. यांनी यांचं स्पष्टीकरण पूर्ण म्हणजे चांगल्या पद्धतीनं दिलेलं आहे. आणि येणारा 20 किंवा प्रभाग 21 किंवा 20 आणि 23, 23 पण झाले.
26.
26, 26 ह्या तीन प्रभागामध्ये साहेब कुठं पण उभा राहू शकतं आणि अपक्ष किंवा कोणत्या पार्टीने हे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला माहीतच पडेल. जय हिंद.